या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort, Nandurbar.
मंदिरांच्या जमिनीचे भूमाफियांपासून रक्षण करण्यासाठी कठोर कायदा करण्यात यावा, या मागणीसाठी नंदुरबार जिल्ह्यातील विविध मंदिर विश्वस्तांतर्फे प्रशासनाला निवेदन देण्यात आले. हिंदू संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या मंदिरांच्या जमिनी भूमाफियांकडून हडप केल्याच्या तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून कोट्यावधी किमतीच्या जमिनीचे कवडीमोल किमतीत विक्री केल्याच्या घटना महाराष्ट्रात उघड होत आहेत. मंदिराच्या जमिनी वाचवण्यासाठी अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट कायदा होणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी नंदुरबार जिल्ह्यात महाराष्ट्र मंदिर महासंघासह आठहून अधिक मंदिर विश्वस्तांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी निवेदन देण्यात आले. निवासी उपजिल्हाधिकारी आशा संघवी यांना निवेदन देण्यात आले. Nand Darpan News like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज महाराष्ट्र मंदिर महासंघ, जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हजारो मंदिरांचं प्रतिनिधित्व करतं, या महासंघाच्या वतीने आणि नंदुरबार जिल्ह्यातील जे काही स्थानिक मंदिरं आहेत, या मंदिरांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आज आम्ही निवेदन सादर केले. महाराष्ट्र ही संतांची आणि मंदिर संस्कृतीची भूमी आहे. महाराष्ट्राला गौरवशाली इतिहास लाभलेला आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर भाविक भक्तांपर्यंत यांनी मंदिरांना भूमी या दान दिलेल्या असतात. या दान दिलेल्या भूमी आज काही भूमाफियांच्या माध्यमातून आणि महसूल अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संगनमत करून आज या भूमी बळकावल्या जात आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये पश्चिम महाराष्ट्र देवस्थानामध्ये या भूमी बळकवण्यात आलेल्या आहेत हे निदर्शनास आले. तशाच प्रकारे महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये सुद्धा या मंदिरांच्या भूमी बळकावण्यात येत आहेत. ज्याप्रमाणे अकबर, बाबर यांनी मंदिरांवर आक्रमण करून मंदिरं उद्ध्वस्त केली, त्याचप्रमाणे या काळातील हे अकबर, बाबर भूमाफिया आज मोठ्या प्रमाणामध्ये मंदिरांची भूमी हडप करत आहेत. तर या संदर्भात महाराष्ट्र शासनाने कठोरात कठोर या भूमाफियांविरोधात पाऊल उचलून, ज्याप्रमाणे गुजरातमध्ये, कर्नाटकमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट म्हणजेच जमीन हडप विरोधी कायदा लागू आहे, तोच कायदा या महाराष्ट्रामध्ये सुद्धा लागू व्हावा, यासाठी महाराष्ट्र मंदिर महासंघ यांच्या वतीने आज आम्ही हे निवेदन नंदुरबारच्या निवासी जिल्हाधिकारी यांना सादर केले. महाराष्ट्र शासनाने यामध्ये लक्ष घालून SIT चौकशी करावी आणि हा कायदा लवकरात लवकर पारित करावा, अशी मागणी आम्ही निवेदनाद्वारे करतो.